अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड आरोग्य केंद्रातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी या केंद्राचं StingOperation करत अवैध गर्भपाताचा संशय व्यक्त केला आहे. ऑपरेशन थिएटरमधील मासाचे गोळे, बंद यंत्रसामग्री आणि बेफिकीर कर्मचारी यामुळे गंभीर प्रश्न निर्माण झालेत. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड प्राथमिक आरोग्य केंद्राला केंद्र सरकारने आयुष्यमान आरोग्य मंदिराचा दर्जा दिला आहे, पण प्रत्यक्षात या आरोग्य मंदिराचीच अवस्था दयनीय आहे. आमदार अमोल मिटकरी अचानक पाहणीसाठी आले आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. StingOperation दरम्यान मिटकरींना ऑपरेशन थिएटरमध्ये मासाचे गोळे दिसले. या दृश्यामुळे अवैध गर्भपात केल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. Hiwarkhed सारख्या चाळीस हजार लोकसंख्येच्या गावात तसेच सातपुड्याच्या पायथ्यावरील पस्तीस आदिवासी खेड्यांचा भार या केंद्रावर आहे. तरीही मूलभूत सुविधा अस्तित्वात नाहीत. अनेक यंत्रणा बंद अवस्थेत धूळ खात पडल्या आहेत. स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आणि रुग्णालय परिसरात दुर्लक्षाचे चित्र स्पष्ट जाणवतंय. मिटकरी म्हणाले की कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नाहीत. तपासणी दरम्यान जागोजागी घाण आणि निष्क्रिय यंत्रसामग्री आढळली. एवढ्या गंभीर अवस्थेत गर्भपातासारख्या प्रकरणांचा संशय निर्माण होणं चिंताजनक असल्याचं ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर आमदार मिटकरींनी उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली. दोषींवर कठोर कारवाई करण्यासाठी त्यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. या प्रकरणात सरकार आणि प्रशासन काय पावलं उचलतं याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
या उपरुग्णालयामधली अत्यंत गंभीर परिस्थिती दिसली. ज्या ठिकाणी प्रसूतीगृह आहे, जिथं रुग्णांवर उपचार केले जातात, नवीन प्रसूत्या होतात, त्याच्या बाजूला असलेल्या ऑपरेशन थिएटरमध्ये जे क्लॉट पडलेले आहेत रक्ताचे, त्यामध्ये अवैध गर्भपात तर इथं चालत नाही ना, असा संशय मला स्वतःला यायला लागलेला आहे. इथले जे मेडिकल ऑफिसर आहेत झामरकर, त्यांना याबाबत कुठलीही माहिती नाही. इथला जो स्टाफ आहे त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. अत्यंत अस्वच्छता, अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या ट्रीटमेंट आणि सरकारी ज्या काही इन्स्ट्रुमेंट त्यांना सरकारकडून प्रोव्हाइड केल्या जातात त्याची होणारी हेळसांड, त्याच्यामुळं मी स्वतः जिल्हा परिषद सी ओ मेश्राम मॅडम आणि जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी गाढवे यांना फोनवर संपर्क केला आहे. तात्काळ हे सर्वच्या सर्व अधिकारी, विशेषतः मेडिकल ऑफिसरवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात अस्वच्छता मला असं वाटते इतरत्र कुठं दिसणार नाही. आणि जे क्लॉट तिथं रक्ताचे सांडलेले आहेत ते नेमके कशाचे आहेत याचासुद्धा तपास होऊन संबंधित मेडिकल ऑफिसरवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही, म्हणजे अत्यंत भयंकर आहे. आणि सरकारचा पगार घेऊन सुद्धा सरकारी कर्मचारी अशा पद्धतीनं दुर्लक्ष करत असतील तर ही बाब गंभीर आहे, आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक आहे. याच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. मी तुम्हाला क्लॉट दाखवतोय, हा ब्लडचा क्लॉट, त्याचा आम्ही हे घेतलाय आता फोटो, हे आपण दाखवू शकता. आणि आत्ता या परिस्थितीत सुद्धा तो क्लॉट तिथे पडलेला आहे.